निसर्गाचा लहरीपणा आणि कर्जबाजारीपणामुळे 5 एकर द्राक्ष बागेवर चालवली कुऱ्हाड. SANGLIच्या TASGAON तालुक्यातील मतकुणकी येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी रामचंद्र जाधव यांनी लहरी निसर्ग, रोगराई, कर्ज तसेच सतत पडणारे द्राक्षाचे भाव यामुळे उत्पादनात होणारे आर्थिक नुकसान याला कंटाळून अखेर 5 एकर द्राक्ष बाग काढण्याशिवाय पर्याय नव्हता. मागील 4 ते 5 वर्षांपासून द्राक्ष बागेत होणारे नुकसान आणि कर्जबाजारीपणा याला कंटाळून त्यांनी आपल्या बागेवर कुऱ्हाड चालवली आणि द्राक्ष बाग काढून टाकले. TASGAON तालुक्याची ओळख द्राक्ष पंढरी म्हणून आहे आणि येथील मातीमध्ये उत्तम दर्जाची द्राक्षे तयार होतात. या भागातील शेतकऱ्यांचे उत्पन्नाचे साधन म्हणून द्राक्ष पीक ओळखलं जातं. गावात 10 एकर द्राक्षबाग होती. यामध्ये सोनाका, तास ए गणेश, सुपर थॉम्सन वाणाची द्राक्ष उत्पादित केली जात होती. द्राक्षामधून शेती उत्पन्न चांगले मिळत होते, आर्थिक उत्पन्नसुद्धा चांगले वाढले होते. पण लहरी निसर्ग, वातावरणातील बदल, महागाई, द्राक्षाचे दर पाडणे, फसवणूक, वाढलेले औषधाचे भाव, आवाक्याबाहेर असणारे मजुरीचे दर हे पाहता उत्पादन खर्च या कारणामुळे द्राक्ष शेती तोट्यात जात आहे. प्रत्येक वर्षी हे मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागत आहे. बागेसाठी काढलेले कर्ज भरणंसुद्धा मुश्किल झालं होतं. कर्ज काढून बाग पिकवून नफा शिल्लक राहत नव्हता. बँकांचा कर्जवसुलीसाठी नेहमीच तगादा असतो. मागील 4-5 वर्षांपासून द्राक्ष शेती समोर संकटाची मालिका सुरू झाली आहे. निसर्गाचा लहरीपणा, कमी भाव मिळणं, रोगराई, औषधांचे वाढत चाललेले भाव आणि यामुळे उत्पादन खर्च वाढत आहे. मात्र द्राक्ष शेतीतून अजिबात लाभ होत नाही. कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे. शासनाचे याबाबत धोरण उदासीन आहे. त्यामुळे द्राक्षबाग काढावी लागली.
ही एकूण द्राक्षबाग 10 एकर होती. त्याच्यातील 5 एकर द्राक्षबाग मी नावानाव आता एका महिन्याभरात कमी केलेले आहे. द्राक्षबाग कमी करायचे कारण म्हणजे 10 वर्षापूर्वी बागेला 250-300 रुपये पेटीप्रमाणे माल जात होता आणि आता या 3-4 वर्षात 100 ते 125 रुपये पेटी माल चालला. औषधाचे दर तर दामदुप्पट झाले. कामगारांचे 50 रुपये 60 रुपये मजुरी होती, आता 500-600 रुपये झाली. त्यात पण कामगार हजेरीने येत नसल्यामुळे द्राक्षबाग परवडणार असे झालेले आहे. आणि नावानाव ह्या 4-5 वर्षात द्राक्षबागाचे कर्ज डोक्यावरती चालले आणि उत्पन्न कमी होत चालले. त्यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकरी हा शक्यच नाही अशा परिस्थितीत आहे. आणि सरकारने जर याची कर्जमाफी किंवा अर्थसहाय्य ठोस असं काय दिलं नाही तर द्राक्ष बागायतदार एकही शेतकरी माझी राहिलेली 5 एकर सकट पुढल्या वर्षापर्यंत मी ठेवणार नाही, एवढे मी सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.